नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपुरात हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आनंदोत्सव साजरा. पाहूया सविस्तर बातमीपत्र. पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी पहलगाम येथे हल्ला करून निष्पाप भारतीयांना धारातीर्थ पाडले होते. त्याचाच बदला म्हणून रात्री भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानवर हल्ला करून बदला घेऊन जशास तसे उत्तर दिल्याबद्दल जयसिंगपूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने क्रांती चौकात पेढे आणि साखर वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी मिलिंद भिडे, रमेश अळगुडकर, सचिन ताडे, पराग पाटील, सुनील ताडे यांनी मनोगत व्यक्त करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी व संरक्षण मंत्री अमित शहा यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जशास तसे उत्तर दिल्याबद्दल आभार व्यक्त करून भारतीय जवानांचे अभिनंदन केले आहे. यावेळी माजी नगरसेवक बजरंग खामकर, विनायक अनिगिरीकर, राकेश पारीख, अर्चना भोजने, प्रियंका धुमाळे, रोहिणी सांबरेकर यांच्यासह अजित पवार, विकी देशमुख, नितीन देसाई, संतोष पवार, प्रथमेश दाखले आणि ओंकार माने यांच्यासह अभय मसाळे धनवडे आणि जयसिंगपूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी तसेच भारतप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर क्रांती चौकात साखर पेढे वाटप करण्यात आले व शहरातील प्रमुख मार्गावरून घोषणा देत मोटरसायकल रॅली काढण्यात आली.
दहशतवादी जो आपला हल्ला झाला पहलगाम येथे, हा हल्ला फक्त आपल्या पर्यटकांवर नसून तो एकशे चाळीस कोटी जनतेवर झालेला आहे. या जनतेवर झालेला हल्ल्याचा बदला नरेंद्र मोदी साहेबांनी, आपल्या लष्कराने आणि जे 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 बदला घेतला त्याबद्दल मी सर्वप्रथम लष्कराचे, नरेंद्र मोदींचे जाहीर आभार मानतो.
गेले बरेच दिवस जो पाकिस्तानचा आपल्या भारतीय जनतेला, भारतीय सैन्याला जो त्रास होता त्याचं अनेक म्हणजे विद्रा उदाहरण म्हणजे परवा पहलगाममध्ये जो हल्ला केला भारतीय आपल्या ज्या पर्यटक पर्यटकांवर आणि त्या पर्यटकांमध्ये सर्व ज्या महिला वर्गाला बाजूला ठेवून त्यांच्या सर्व पुरुष मंडळींना लष्कराच्या जे लष्कर तोयबा किंवा या सगळे जे दहशतवादी होते त्यांच्या लोकांनी, त्यांच्या अतिरेक्यांनी हा हल्ला केला. ह्यामध्ये आपले चोवीस सव्वीस लोक आपले मारले, निष्पाप लोक मारले गेले आणि हा एक प्रकारचा युद्धच केला पुकारल्यासारखा हा एक भाग होता. तर त्याला प्रत्युत्तर द्यावं असं पूर्ण भारतीय जे आपले नागरिक आहेत आणि सगळं जगातील जे लोक आहेत त्यांचा म्हणजे नरेंद्र मोदींच्याकडे आस लावून बसले होते आणि गेले आठ दिवस ह्या विषय रोज हाच विषय प्रत्येकाच्या तोंडात होता की युद्ध कधी होणार, युद्ध कधी होणार. पण काल रात्री दीड वाजता आपल्या लष्करानं जे काम आवश्यक आहे म्हणजे त्यांच्या हद्दीत जाऊन आणि पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये जे नऊ ठिकाणी जो हल्ला केला आपल्या सैन्यानं आणि त्याच्यामध्ये शंभरच्या पेक्षा जास्त दहशतवादी मारले गेले. ज्या जो आपला हल्ला केला, आपल्यावर हल्ला केला त्याचं प्रत्युत्तर म्हणून आपण आपण जो आपल्या देशातील जे तिन्ही दल आहेत, त्या तिन्ही दलाचा मिळून हा एक हल्ला केला होता.
Surgical strike.
हल्ला म्हणण्यापेक्षा प्रत्युत्तर म्हणलं तर काय वावगं होणार नाही. तर त्यासाठी प्रथमतः भारतीय सेनेचं, तिन्ही दलाचं, तिन्ही लष्कर प्रमुखांचं, संरक्षण मंत्री, गृहमंत्री आणि आपले देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पहिल्यांदा मी भारतीय जनता पार्टी जयसिंगपूरच्या वतीनं आणि सर्व आपले गावातले सर्व जे एन जी ओ आहेत, सर्व पक्ष, सर्व नागरिक यांच्याकडून त्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. आणि असा धडा पाकिस्तानला आज शिकवलेला आहे, त्यामुळं परत पाकिस्तान अशा प्रकारचं धाडस आपल्यावर हल्ला करेल असं वाटत नाही. धन्यवाद. हो बजरंग, या की या या.
भारत माता की वंदे वंदे. दहशतवाद असाच संपवावा लागतो. पहलगामवर जो पर्यटकांच्यावर जो हल्ला झाला त्याचं प्रत्युत्तर गेले आठ दिवस शांत डोक्यानं नरेंद्र मोदी आणि सर्व संरक्षण स्टाफ ह्या सगळ्यांनी काल रात्री दीड वाजता जो पाक व्याप्त काश्मीरमध्ये जो हल्ला केला आणि सर्व दहशतवाद्यांचे अड्डे धुळीला मिळवले. खरोखरच हा क्षण एकशे चाळीस कोटी जनतेच्या एकशे चाळीस कोटी जनतेला दिलासा देणार आहे. ऑपरेशन सिंदूर हे नाव जे दिलं तर हे नाव खरोखरच प्रत्येक महिलेला एक स्वाभिमान जतन करणारं नाव आहे. या बाब याबद्दल मी प्रथमतः देशाचे आपले लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी, सर्व संरक्षण दलातले अधिकारी, गृहमंत्री, संरक्षण मंत्री या सर्व सर्वांचं, देशातल्या सर्व नागरिकांचं, सर्व पक्षांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. अशाच प्रकारे जे जे आपल्या देशावरती हल्ले होतील ते हल्ले असेच परतवून लावणं हे आपल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि याप्रमाणे सर्वांनी अलर्ट राहणं हे पण आपल्या काळाची गरज आहे. त्यामुळं प्रत्येकानं सतर्क राहावं.
पराग, ए पराग,
धन्यवाद.
बोलो. भारत.